कायदा आणि त्या देशाचा कायदा त्यांच्या विरोधात आला तर त्या देशाच्या कायद्या इस्लाम ठरेल. त्यावेळी ज्या दिवशी आपला संविधाना संविधान हा इस्लामिक कायद्यांपेक्षा वरचढ ठरेल त्यावेळी मुसलमानांसाठी इस्लामिक कायद्याचे पालन करणे आणि त्या देशाच्या कायद्याचे उल्लंघन करणे हे इस्लाम अनुसार न्याय ठरेल. हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या पुस्तकात लिहिलं आहे, खंड आठ पान क्रमांक दोनशे ब्याण्णव, खंड आठ दोन पान क्रमांक दोनशे ब्याण्णव मध्ये बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी म्हणून अगर आमच्या देशामध्ये अगर आमची ओळख असेल आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार अगर इस्लाम बद्दल असे असतील तर मग तुम्ही जय भीम जय भीम घोषणा देणार की आजपासून महाराष्ट्र आणि देशामध्ये एकमेव चालणार शिवशक्ती आणि भीमशक्ती ही नारा तुम्ही देणार, हे तुम्ही ठरवलं पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला विचार दिला आणि शिवराय छत्रपती शिवरायांमुळे आज आमचा श्वास आमच्यामध्ये आहे. आमच्या देशामध्ये जगायचं असेल तर एका बाजूला छत्रपती शिवरायांचं नाव घेणं आणि दुसऱ्या बाजूला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेणं, याशिवाय दुसरं आम्ही कोणाला मानणार नाही. आणि ओळख तुम्ही लोकांनी सगळ्यांनी सांगितली पाहिजे. उगाच आपल्या लोकांना टोप्या घालण्याचं काम चालू आहे, उगाच आपल्याबद्दल गैरसमज करायचा आणि काय काय सांगायचं आणि आपल्या आपलं आयुष्य खराब करायचं. उरणच्या घटनेबद्दल महाराजांनी आणि तुम्ही काही दिवसापासून टीव्हीवर बघत असाल, आंबेडकरी समाजाची ती आपली तरुण तरुणी, नाव यशस्वी होतं. मी त्या दिवशी त्या इकडच्या हिंदू समाजाला विचारलं की हिचं नाव अगर यशस्वी नाही यास्मीन असतं तर उरणचा हिंदू आतापर्यंत जिवंत राहिला असता का? ठेचून ठेचून मारून टाकला असता त्याला, एकाही हिंदूला जिवंत ठेवला नसता. पण आज ती आमच्या आंबेडकरी समाजाची तरुणी आहे म्हणून तिची आज अशी अवस्था झालेली आहे. त्या जिहादानी प्रेमाच्या नावाने त्या बिचारा माझ्या बहिणीचं आयुष्य आज संपून टाकलेलं आहे. आज तिच्या आई वडिलांकडे जेव्हा मी पाहतो, मी भेटायला गेलो, त्यांनी मला एवढंच सांगितलं, नितेशजी त्या मुलाला मुलाचं थर्ड डिग्री होत असताना आम्हा लोकांना बघायचं आहे. मी त्यांना एवढंच सांगितलं, तुम्ही चिंता करू नका, आमचं हिंदुत्ववादी सरकार आहे, त्याला फाशीवर तर चढवेलच, पण चुकून म्हणजे एक टक्का समजून घ्या, अगर तो चुकून फाशीतून वाचला तर जेलच्या बाहेर नितेश राणे उभा आहे आणि त्याला तिथेच संपून टाकेन, असा शब्द त्याच्या आई वडिलांना दिलेला आहे.
आम्ही नाही सोडणार. हे काय चिथावणी देण्याची भाषा नाही आहे, कोणाला धमकी देण्याची भाषा नाही आहे. अहो आमच्या जीवन मरण्याचा प्रश्न आहे हो. आमच्या समाजाला, समाजाच्या तरुणांना, तरुणींना मारून टाकलं जात आहे. धारावीमध्ये काय झालं, काय चूक होती माझ्या त्या हिंदुत्ववादी भावाची? विश्व हिंदू परिषदसाठी काम करत होता, काय चूक होती हो त्याची? त्या भागात एका जमिनीवर, शासकीय जमिनीवर कोणीतरी मस्जिद उभी केली या जिहाद्यांनी आणि त्याच्या विरुद्ध त्यांनी आवाज उचलला तर या भडव्यांनी एकत्र येऊन त्याला मारून टाकला, मारून टाकला. तेवढंच नाही ठेवलं, जे जे पोलीस आज त्यांच्या बाजूने काही पोलीस अधिकारी बोलतात ना, त्यांच्यासाठी मी महत्वाची माहिती देतो. त्याची जेव्हा अंत्ययात्रा निघत होती धारावीमध्ये, त्या अंत्ययात्रेच्या वेळी या जिहादांनी फक्त हिंदू समाजावर दगड नाही मारला, तिकडच्या असलेल्या पोलीस बांधवांचे पण डोकी फोडून टाकलेले आहे. घ्या अजून त्यांची बाजू, दाढी कुरवाळा अजून त्यांची. अहो एक तुम्ही लक्षात ठेवा, त्यांच्या कुराणमध्ये काय लिहिलंय तुम्ही समजून घ्या. त्यांच्या कुराणमध्ये त्यांच्या अल्लाच्या शिवाय ते कोणालाही मानत नाही हे असं स्पष्ट लिहिलेलं आहे. जेव्हा धर्माची भाषा येईल, धर्म धर्माची वेळ येईल की आपल्यामध्ये आणि धर्मामध्ये निवडायचंय, तर पहिलं धर्माला निवडतील आणि आपल्याला संपून टाकतील, असं त्यांच्या कुराणमध्ये लिहिलेलं एक लक्षात ठेवा. तुम्हाला का विचारणार ते लोक, का विचारणार ते ना? काय गोष्टी तुम्ही नीट समजून घेतलं पाहिजे. अहो आज आपल्या लोकांना त्यांना संपवायचं आहे, आज आपली जनसंख्या कमी करायची आहे आणि म्हणूनच हे लँड जिहाद आणि लव जिहादचे प्रकार सुरू आहे. आज आपल्या हिंदू राष्ट्रामध्ये, हो हा हिंदू राष्ट्र आहे, त्याच्यामध्ये कुठला दुसरा विचार नाही. आज आपल्या हिंदू राष्ट्रामध्ये नव्वद टक्के आपण हिंदू राहतो, नव्वद टक्के. आणि या नव्वद टक्के हिंदू मध्ये ह्यांना अगर इथलं इस्लाम राष्ट्र बनवायचं असेल, या देशामध्ये अगर मग ही जिहादांची संख्या वाढवायची असेल तर त्यांना हिंदूंची संख्या कमी करायला लागेल. तसं नियोजन ह्यांच्या लोकांचं आहे. गजवाए हिंद नावाचा एक ठराव हे लोकांनी केलेला आहे की त्या ठरावामध्ये हिंदूंची जनसंख्या कशी कमी करायची ह्याबद्दल त्या ठरावामध्ये सगळे काही निर्णय झालेले आहेत. आणि म्हणून हे चारी बाजूनी भडवे सुटलेले आहेत. एक काही लव जिहादच्या नावाने आपल्याला संपवतोय, दुसरे लँड जिहादच्या नावाने संपवत आहेत आणि उर्वरित मग वक्फ बोर्डच्या नावाने आपलं आयुष्य संपवण्याचा प्रयत्न करतायत.
आणि मग हळूहळू आपली जनसंख्या कमी करायची आणि मग ह्या राष्ट्राला दोन हजार सत्तेचाळीस ला इस्लाम राष्ट्र करून टाकायचा, हे त्यांनी कधी ठरवून ठेवलेलं आहे, ठराव आहे त्या लोकांचा. जेव्हा पॉप्युलर फ्रंट ऑफ इंडिया ही अतिरेकी संघटना आहे, त्या संघटनेचे काही कार्यकर्त्यांना जेव्हा पकडलं गेलं आणि पोलिसांनी त्यांची चौकशी केली की बाबांनो तुम्ही काय करू पाहताय, त्यांनी स्पष्ट त्या अधिकाऱ्यांच्या समोर सांगितलं की आम्हाला दोन हजार सत्तेचाळीस ला हा भारत देश इस्लाम राष्ट्र बनवायचा आहे आणि त्यासाठी आम्हाला जे काय शक्य आम्ही त्या सगळ्या गोष्टी करायसाठी तयार आहोत. मग मारण्यासाठी पण तयार आहोत आणि मरण्यासाठी पण तयार आहोत, पण आम्हाला इकडे ज्या मुसलमानांची जनसंख्या वाढवायची आहे, अगर हा त्यांचाच हेतू असेल तर मग ते तुमचे कसे होणार? तुमच्या बरोबर भाईचारा कसा करणार? तुमच्या बरोबर सर्व धर्म समभाव कसं होणार? ते निघताना कधीही आपल्या कुठल्याही देवाच्या समोर नतमस्तक होत असताना तुम्ही दिसताय, बघितलं आहे का? ते लोक मूर्ती पूजन मानत नाही, ते लोक मूर्तींना नमस्कार करत नाहीत. फक्त नवरात्र असो किंवा आमच्या अन्य सणासुदीमध्ये आपल्या हिंदू मुलींना फसवायचं असेल लव जिहादच्या नावाने तर मग नाव बदलतात. मग तो अकबरचा, मग तो आशिष होणार, त्या गरब्यामध्ये आतमध्ये जाणार आणि मग आपल्या हिंदू मुलीला फसवणार आणि तिचं आयुष्य खराब करणार. एवढेपर्यंत त्या लोकांना हिंदू पाहिजे असतात. म्हणून आमची तळमळ तुम्ही समजून घ्या. आम्हाला काय कोणाच्या विरोधात इथे येऊन वातावरण खराब करायचं नाहीये, पण ज्या देशामध्ये आपण राहतोय जो देश अगर आपला राहणार नसेल, तो राज्यात अगर आपला राहणार नसेल, तो करमाळ्यात अगर आपला राहणार नसेल, तर तेव्हा अगर तुम्ही तापून उठलं नाहीत आणि आवाज उचलला नाही तर उद्या तुमच्या घरातली मंदिरं तुम काढून जातील आणि तुम्ही काही करू शकणार नाही, तुम्ही हिंमत दाखवू शकणार नाही. कारण का आज तुम्ही हाक दिली तर किमान एक लाख रस्त्यावर येतील आणि काही वर्षानंतर अगर ह्यांचे असेच लव जिहाद आणि लँड जिहाद प्रकार सुरू झाले तर तुम्ही एक दिवस जेव्हा हाक द्याल तेव्हा फक्त दहा हिंदू राहतील आणि त्यांची संख्या एक लाख झाली असेल. मग ह्या विरुद्धात अगर तुम्ही आवाज उचलणार नसाल ना, मग ह्यापेक्षा ना स्वतःला मारूनच टाका, संपून टाका. सांगा बाबा मारा मला, आम्ही संपलेलो आहोत, आमच्या घरात येऊन लुटा, आमच्या बायका पोरांना मारून टाका, आम्ही काय करणार नाही, आम्ही शंड लोक आहोत. बंद करा शिवाजी महाराजांच्या समोर नतमस्तक होणं, बंद करा या भगवाच्या समोर जाऊन नतमस्तक होणं. अगर आपल्या धर्मासाठी अगर आपण जागे राहू शकलो नाही, आपल्या महाराजांसाठी अगर आपण जागे राहू शकलो नाही, तर स्वतःला हिंदू म्हणण्याचा तुम्हाला अधिकार आहे का? हे पहिला जाऊन घरी जाऊन आरशामध्ये जाऊन विचारा.
काय झालं त्या पडघा गाव, भिवंडीच्या जवळ एक पडघा गाव आहे, मुद्दा म्हणून उदाहरण देतो तुम्हाला, नाहीतर तुम्हाला वाटतं हे महाराज असतील, आमचा सागर असेल, आम्हाला फावला वेळ आहे रविवारी, काय बायकोने मला घराच्या बाहेर काढलाय ना, मला काय चल फिरू नये कुठेतरी, चला मी बोललो चला आम्ही जरा करमाळ्याला जाऊन येतो, ह्याच्यासाठी आलो नाही तुमच्या इथे. ठाणा ग्रामीण पडघा नावाचं गाव आहे, पडघा महाराज पडघा गाव आहे, तुम्ही ऐकलं असेल. असंच तुमच्या करमाळ्यासारखं गाव एक हे होतं, भाग होता. हे लोकांनी असेच लव जिहाद, लँड जिहाद सुरू केलं, अतिक्रमण वाढवत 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 गेले. आज त्या पडघा गावामध्ये तुम्ही स्वतः जाऊन बघा, तिथे त्या गावामध्ये नव्याण्णव टक्के मुसलमान समाज राहतो, एक टक्का पण हिंदू राहिलेला नाही. असेच तुमच्यासारखे गाफील राहिले, तुमच्यासारखे अन्याय होत असताना गप्प राहिले, तुमच्यासारखे मारले गेले, तुमच्यासारखे त्याला हकलवलं गेलं, पण कोण काय बोललं नाही. आज त्या पडघा गावाचं नाव बदलून त्या गावाचं नाव अल शाम करून टाकलेलं आहे, अल शाम. हे आपल्या महाराष्ट्रातल्या ठाण्या ग्रामीण मधल्या पडघा गावाबद्दल तुम्हाला सांगतोय. तुम्हाला अगर माझ्यावर विश्वास नसेल, तुम्हाला वाटत असेल मी उगाच तुम्हाला लोकांना पेटवण्याचा प्रयत्न करतोय, तर स्वतः गाडी काढून उद्या जावा आणि पडघा गावामध्ये जाऊन उभे राहा आणि बघा तिकडली परिस्थिती काय. त्यांची एवढी हिंमत नंतर झाली, आमच्या पोलीस बांधवांना कधी जाऊन विचारा, यांची एवढी हिंमत झाली की अल कायदा आणि सिरिया सारखे ऍक्टिव्हिटी सगळ्या कारवाया त्या अल त्या अल शाम आणि त्या पडघा गावामधून सुरू झालेल्या होत्या. आपल्या केंद्र सरकार, आपले अमित भाई असतील, आमचे नरेंद्र मोदी साहेब असतील, इथे आमचे देवेंद्र फडणवीस साहेब असतील, हे आज जागृत झाले ना, म्हणून तो पडघा गाव वाचला आणि म्हणून त्यांचे सगळ्यांना आज अटक केलाय आणि ते सगळ्या गोष्टी थांबवल्या गेल्या. बांधवांनो, हे तुम्हाला मी का सांगतोय, हे नजरेसमोर होणाऱ्या घटना आहे. कितींदा मी पोलीस बांधवांना सांगतो, हा मी पण एक आमदार आहे, माझ्या नावावर पण पद आहे, जसं तुमच्या अंगावर युनिफॉर्म आहे ना, माझ्या अंगावर पण पद आहे, पण ह्या पदाच्या अगोदर ना नितेश राणे एक हिंदू आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा. फक्त पाच पाच वर्षासाठी मला हे पद दिलं जातं, पण जेव्हा माझा अंत्यसंस्कार होईल ना, लोक बोलतील बघ एक आज हिंदू गेलाय आणि त्यासाठी माझ्याकडे तिथे येतील, आमदार म्हणून तिथे येणार नाही, आमदार म्हणून येणार नाही. म्हणून पहिला कुठल्याही तुमच्यावर तुम्हाला पोलीस बांधवांना मला विनंती करायची आहे, घटना बघा. अहो भिवंडीला मोर्चा ह्या लोकांचा निघाला रजा अकॅडमीचा, तेव्हा आपले तीन पोलीस बांधवांना हे लोकांनी मारून टाकलं. तसंच मुंबईच्या आझाद मैदानला हे लोकांनी मोर्चा काढला, तुम्ही लोकांनी ऐकलं असेल काही वर्ष अगोदर, तिथे आपल्या माता हिंद आमच्या पोलीस माता भगिनींच्या अंगावर हे लोक चालून गेले, कपडे फाडले. हे असे नालायक भडवे हे लोकांना आपण मदत करायची का, हे आपण लोकांनी विचार करायला पाहिजे, विचार करायला पाहिजे. अहो इथे तर मला आश्चर्य वाटतं, तिथे आमचे नरेंद्र मोदी साहेब तिथे जिंकून आले तर इकडल्या आमच्या एका हिंदू तरुणाने फटाके लावले, तर ह्या लोकांनी त्यांना चोपण्याची हिंमत केली आणि त्या लोकांच्या तंगड्या अजूनपर्यंत साबूत आहे, आपण काहीच केलं नाही. तेच आपल्या घरातला भाऊ असता तरी पण चाललं असतं का? म्हणजे ह्यांची आज एवढी हिंमत झाली आहे की पाकिस्तानमध्ये जशी हिंदूंची अवस्था आहे तशी आज भारतामध्ये हिंदूंची अवस्था होईल का अशी भीती निर्माण झालेली आहे. पाकिस्तानमधला हिंदू ना स्वतःच्या घराची पूजा करू शकतो, त्याला स्पष्ट त्या हिंदूला सांगितलंय तुला पाकिस्तानमध्ये राहायचं असेल तर या तर तुला धर्मांतर करायला लागेल, या तर तुला आम्ही मारून टाकणार, असं स्पष्ट सांगितलेलं आहे. आणि तीच अवस्था तुम्हाला ह्या देशामध्ये करायची आहे का? मग ह्याबद्दल करमाळ्याच्या माझ्या सगळ्या हिंदू बांधवांनी विचार करायला हवा. कशाला तुम्ही चिंता करता? आम्ही हाव तिथे बसलेलो, तुम्ही फक्त एकदा कोणी तुमच्याकडे वाकड्या नजरेने बघत असाल, तुम्ही एकदा फक्त जसा तसं उत्तर देऊन बघा, तुम्हाला सगळ्यांना सुखरूप घरी पोहोचवण्याची जबाबदारी या नितेश राणेची असेल, हा शब्द तुम्हाला इथे देऊन जातो. कोण काय तुम्हाला करणार नाही. तुमच्यावर अन्याय होत असेल, हिंदूंवर अन्याय होत असेल तर हे सरकार तुमचं आहे. बसलेले मुख्यमंत्री, बसलेले उपमुख्यमंत्री हे तुमच्या विचाराचे आहेत, लक्षात घ्या. हे दाढी कुरवणाऱ्या वाल्यांचे नाही आहेत, हे पाकिस्तान जिंदाबाद म्हणणाऱ्या वाल्यांचे नाही आहेत आणि हे पाकिस्तान झेंडे भडकावणारे तर निश्चित नाही आहेत. म्हणून मी इकडच्या हिंदूंना मी सांगून जातो, बांधवांनो गप्प बसायला शिकू नका. आम्ही जे आज इथे आलोय ते काय नुसतं सभा घेण्यासाठी मी आलेलो नाही, तुम्हाला सांगायला आलेलो आहे की आजपासून सुरू व्हायचं. आमच्या धारावीमध्ये एका अरविंदला अगर त्यांनी मारलं तर आम्ही लोकांनी यावेळी ठरवलंय, तुम्ही आमच्या एकाला माराल तर तुमचे किमान दोन आम्ही कमी करणार, किमान दोन. आम्ही नाही गप्प बसणार. कायदा कायद्याचं काम करेल, पण आम्हाला मारून टाकण्याची हिंमत आलेली आहे. आम्हाला जिवंत ठेवणं न ठेवण्याचा यांचा अगर कार्यक्रम असेल तर आम्ही पण काय शंड नाही आहोत. आमच्या धर्मामध्ये पण धर्मरक्षणासाठी शस्त्र उचलण्याची परवानगी आहे. अरे आमच्या महाराजांच्या पुतळ्याची वर तुम्ही विटंबना करताय, तुमच्या गांडीत एवढी दम आहे ना तर आता मी इथे उभा आहे, करून दाखवा आणि मग घरी जाऊन दाखवा, परत घरी जाऊन दाखवा. नाही पहिल्या दुसऱ्या तिसऱ्या बायकोनी तुम्हाला ओळखलं नाही ना तर नावाचं नितेश राणे नाही.
कारण ह्यांच्या काय एक नसतातच, एक के साथ चार फ्री असतेच. हा? म्हणून भावांनो सांगतो, त्या लाडली बहीण योजनेवर लक्ष ठेवा. कोण लाभार्थी होत आहेत हे लक्ष ठेवा. जास्त ह्यांचेच लाभार्थी वाढतायत, ह्यांचेच लोक जास्त लाभ घेत आहेत, म्हणून या गोष्टीवर बारकाईने लक्ष ठेवा. म्हणून इकडच्या तहसील कार्यालयाच्या अधिकाऱ्यांना सांगेल, यापुढे कुठल्याही जिहादाला तुम्ही लँड जिहादसाठी अगर मदत केली तर परत परत तुम्हाला फोन करत बसणार नाही. आणि मग अशा जागी पोस्टिंग देईन ना की परत नवऱ्याला आणि बायकोला फोन पण तिथून लागणार नाही, एवढी काळजी मी निश्चित पद्धतीने घेईन. कोर्टलाही कोणालाही मदत तिथे झाली हे मला कळलं तर मग माझा फोन आलाच समजा तुम्हाला, आणि मग पुढचं आवरू. आणि मग जे काय आता जे तुम्ही कारवाई सुरू केले आहेत ना, तुमच्या करमाळ्यामध्ये जेवढे अनधिकृत अतिक्रमण आहेत, मी इकडच्या प्रशासनाला सांगेन, जेवढ्या पोलीस आज आमच्या सभेसाठी लागले आहेत ना, द्या त्या दिवशी कायदा आणि सुव्यवस्थेसाठी पाहिजे तर, पण प्रत्येक अतिक्रमण तुमच्या करमाळ्यातून निघालंच पाहिजे. नाहीतर एक दिवस मीच बुलडोजर घेऊन येईन आणि सगळं साफ करून जाईन आणि तुम्ही काही करू शकणार नाही, कोणच काय करू शकणार नाही. आम्ही तुम्हाला वेळ देतोय, पण जास्त अगर आमच्या संयमाची अगर तुम्ही परीक्षा बघितली तर आम्ही पण काय गप्प बसणाऱ्यापैकी नाही. म्हणून ह्या निमित्ताने तुम्हाला सांगतो, या सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगण्याच्या मागची कारण आहेत. महाराज बोलले, आमच्या सागर बोलला आणि मी बोललो. आता यानंतर पण अगर ह्या करमाळ्यातला हिंदू अगर अंगावर अगर अंगावर येणारा आव्हान की तुम्हाला अंगावर कोण चालून येत असेल आणि तुम्ही झेलत असाल तर मग आम्हाला सांगू नका, आम्ही आहोत तुमच्या बाजूला. तुम्ही जो आणि येणारा अंगावर जो पण जिहादी आहे त्याला तुम्ही ठणकावून सांगा की हा राज्य माझा आहे आणि माझा देश माझा आहे. तुला ही गुरमी दाखवायची आहे ना तर निघून जा पाकिस्तानमध्ये आणि ती नाटकं तिथे चालू ठेव, आमच्या इथे मस्ती करायची नाही. म्हणून या निमित्ताने, या सगळ्या लोकांच्या या प्रसंगाच्या निमित्ताने आज ही सभा घेण्याचं आमचं उद्दिष्टच एवढं होतं. भाषणं द्यायची नव्हती, पण इशारा आणि संदेश देऊ जायचा होता की आमच्या पाठ फिरल्यावर माझ्या कुठल्याही हिंदू बांधवाला कोणीही काही त्रास दिला तर माझी गाडी रिव्हर्स गिअर मध्ये येईल आणि मग इथे थांबून जो तमाशा होईल ना कोणाला सहन होणार नाही, हे परत सांगतो मी. म्हणून परत एकदा आमच्या इकडच्या आयोजकांना ज्यांनी आम्हाला इथे बोलवलं, आपल्याशी संवाद साधण्याची संधी दिली, त्या सगळ्या जणांचे मी आभार मानतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र आणि एकदा होऊन दे जय श्रीराम. बोला जय श्रीराम, बोला जय श्रीराम. शिवशक्ती भीम शक्ती, शिवशक्ती, भीम शक्ती, शिवशक्ती. तुमचा अली, तुमचा अली, तुमचा अली. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद राणे साहेब. आपल्या वाणीने करमाळ्यातील हिंदू समाज निश्चितच जागा होईल आणि भविष्यात एक आषाढभूत नजरेने आपल्याकडे पाहतोय की मोडून पडला संसार तरी मोडणार नाही पाठीचा कणा. राणे साहेब, पाठीवर थाप टाकून तुम्ही फक्त लढ म्हणा, आम्ही लढण्यासाठी सज्ज आहोत.